करवीर तालुका कृषी विभाग आणि कृषी तंत्रज्ञान व्यवस्थापन यंत्रणा आत्मा यांच्या वतीनं शेताच्या बांधावरील फळबाग लागवडीसाठी करवीर तालुक्यातल्या बेले आणि सांगरूळ या दोन गावांची निवड करण्यात आली आहे. आज स्वातंत्र्य दिनाचं औचित्य साधत बेले इथं फळबाग लागवड शुभारंभ करण्यात आला. शेतकऱ्यांनी शेती पीक उत्पादनाबरोबरच बांधावरती फळबाग लागवड करून आर्थिक समृद्धता आणण्याचं आवाहन तालुका कृषी अधिकारी युवराज पाटील यांनी यावेळी केलं.
मुख्यमंत्री प्रशासकीय गतिमंता अभियान तसेच अ, शी निगडीत त्या अभियानांतर्गत रोजगार हमीशी निगडीत फळबाग लागवडमध्ये तसेच अ, ऊस तिथे बांधावर नारळ लागवड रोजगार हमीशी निगडीत हा संयुक्त कार्यक्रम बेले गावामध्ये घेत आहोत आपण. शंभरच्या वर आणि जशी मागणी येईल तशी अ, एवढ्या लोकांना आपण रोजगार हमीशी निगडीत बांधावरती फळबाग लागवड करणार आहोत. यामध्ये नारळ असेल, आंबा असेल आणि इतर फळपिके यांचा समावेश आहे.
रोजगार हमी योजनेच्या माध्यमातून आमच्या बेले गावामध्ये तीन ते चार कोटी रुपयांची कामं पूर्ण झाली आहेत. या योजनेद्वारा शेतकऱ्यांना रोजगारही मिळत असल्यामुळं ही योजना शेतकऱ्यांना फायदेशीर ठरतीये. त्यामुळं रोजगार हमीच्या कामासाठी शेतकरी उत्स्फूर्तपणे सहभागी होत असल्याचं ग्रामसेवक तानाजी पाटील यांनी सांगितलं.
नमस्कार. बेले गावामध्ये गेली पाच वर्षे रेशीम उद्योग फार मोठ्या गतीने रोजगार हमी अंतर्गत चालू आहे. सिंचन विहीर चालू आहे, शोषखड्डे चालू आहे, बांधावरील आंबा लागवड चालू आहे. योगायोग आज पंधरा ऑगस्ट दिनानिमित्त आपल्या बेले गावामध्ये करवीर तालुक्यात एकशे अठरा गावामध्ये आमच्या बेले गावची कृषी विभागाने ऊस शेतीवरील बांधावर झाडं लावा असे एक संकल्पना मांडून मांडून आमचं गाव तालुक्यात निवडलेलं असून तरी त्या निवड करत असताना आमच्या आज निवृत्ती कृष्णात पाटील यांच्या शेत बांधावरील नारळाचा शुभारंभ आज करण्यात आला. त्या शुभारंभ करतेवेळी एका लाभार्थ्याचे कमीत कमी वीस गुंठे क्षेत्र, जास्तीत जास्त पाच एकर आणि तीन वर्षाचा कालावधी आहे. हे अनुदान मिळत असताना एका नारळ झाडाला चौदाशे रुपये अनुदान मिळते. मिळत असताना अनुदान की त्या शेतकऱ्यांना झाडाचे तीन वर्षाच्या कालावधी संगोपन चांगल्या उत्कृष्ट पद्धतीने केल्यानंतर त्याला अनुदान मिळणार आहे. की आज शुभारंभ केला आणि चौदाशे रुपये मिळणार असे काय नाही.
यावेळी करवीर तालुका कृषी अधिकारी युवराज पाटील, सरपंच अर्चना लांबोरे, ग्रामविकास अधिकारी तबस्सुम अत्तार, ग्रामरोजगार सेवक तानाजी पाटील, उपकृषी अधिकारी संदीप कांबळे, सहाय्यक कृषी अधिकारी संपदा बनकर, जया पुजारी, एम बी पाटील, एकनाथ पाटील, रामचंद्र लांबोरे, सखाराम लांबोरे यांच्यासह शेतकरी महिला मोठ्या पावसातही उत्स्फूर्तपणे सहभागी झाल्या होत्या.
सामान्य जनतेचा आवाज म्हणजेच News Shahi News नेटवर्क. ताज्या व ठळक बातम्यांचा अचूक अंदाज घेण्यासाठी पहा News Shahi News नेटवर्क. तर चॅनलला आजच सबस्क्राईब करा.